तर नमस्कार मित्रांनो, तर ही आहे आमचा ऊस.
हां.
हां, आणि धनुरा एवढा झाला होता, त्या पाक खुरपू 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 काढला आणि वजन तर खुरकू खुरकू.
कसा काढला? अगं खुरपू खुरपू म्हणायचं, खुरकू खुरकू नाही.
हां, खुरपू खुरपू काढला. आणि काय झालं माहिती आहे का, गवत तर इतकं वज होतं होता जणू काय त्यात दगडच भरले ती असं वाटत होतं.
हां, खुरपण कडून काढलं ऊसाचं. हां. हां.
मग परत काय केलं, एका जागी गोळा केले, वाळवून आता पिटवून द्यायचं बघा आता.
कशाला, गवताला? गवत म्हणजे धनुर्वाता का नुसतं गवतच होतं?
सगळंच होतं, शेपरूट होतं, तसलं फुग्याचं गवत होतं, परत असलं बिलाईट होतं.
हां. होय, तसलं ती केसावर फुगे घ्या तसलं होतं काय?
हम्म.
केसावर फुग्याचं गवत होतं
फुटू फुटू फुटायचं ती फुग.
असं म्हणते होय.
पाय दिला की फट फट दिशी फुटायचं.
लागा लागा, मग वेगळंच गवत होतं म्हणायचं.
हा,
फुग्याचं गवत म्हणते त्याला काय?
मी त्याचं नाव पाडलंय फुग्याचं गवत. आणि हे काही डिलाईट.
डिलाईट का डेलाईट?
हा, डेलाईट असतंय असलं.
डेलाईट असतो लगा, चांगलं आहे, लय छान आहे लगा.
ही लाईटीसारखं दिसतंय का?
हां, पांढऱ्या लाईटीसारखं बरोबर आहे अर्पिता.
हा, ही लाईट कोणी जुनी म्हणून ह्याला काट असते तर. आणि ह्यात परत मोठं झालं मोहरी तयार होते, ती मोहरी नेऊन रानात लावायची आणि मोहरी लावली की लाईटी लागते रानात.
हां.
हम्म.